आज आपल्याला खांदेरी किल्ला नाही एक्सप्लोर करायला जायचं आहे आणि आजचा जो आपला नाईट स्टे होता तो ह्या इथं होता. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे महाराजांचे ते युनेस्कोतील अकरा गड किल्ले या सिरीजमध्ये. तर या सिरीजनुसार आज आपला चालू आहे चौथा दिवस आणि चौथ्या दिवसामध्ये आपण आलो होतो ते म्हणजे खांदेरी आणि उंदेरी या किल्ल्याला व्हिजिट करण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी. माझ्या पाठीमागं आहे ते म्हणजे खांदेरी किल्ला, जो आहे अलीकडे हा म्हणजे उंदेरी किल्ला. परंतु नशीब असं आहे की मित्रांनो आता प्रामुख्याने हा खांदेरी बांधला त्याच्यासाठी होता, मुंबईकरचे इंग्रज होते त्यांच्यावरती कंट्रोल ठेवण्यासाठी, जो की जंजिरीचा सिद्धी होता त्याच्यावरती कंट्रोल ठेवण्यासाठी, निगराणी वगैरे ठेवण्यासाठी नाही का इथं हा खांदेरी महाराजांनी बांधला होता. आता कधी बांधला होता माहिती आहे का? सोळाशे एकोणऐंशीच्या सुमारास. आता त्याची जी संपूर्ण स्टोरी ना ती मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आता असं नाही की महाराज इथं म्हणजे पहिल्यांदाच त्यांनी नाही का की इथं किल्ला वगैरे बांधण्याचा विचार केला म्हणून, असं नाही आहे. त्यांनी सुरुवातीला सोळाशे बहात्तरच्या दरम्यान त्यांनी अगोदर ह्या बेटाची पाहणी वगैरे सुद्धा केली होती. त्याच वेळेस त्यांचा विचार झाला होता की आपण किल्ला वगैरे बांधावा म्हणून, परंतु काय कारणास्तव त्यावेळेस त्यांनी बांधलं नाही. आणि नंतर जेव्हा पुढं चालून सोळाशे नाही का अठ्याहत्तर एकोणऐंशीच्या दरम्यान ज्यावेळेस त्यांना हा किल्ला म्हणजे बेट दिसतं, बेट दिसल्यानंतर तिथं गोड्या पाण्याचे अवशेष त्यांना सापडतात, तर मग ते प्रयोजन बनवतात ते म्हणजे हा खांदेरी किल्ला बांधण्याचा. आता आहे ना गोष्ट जाणून घेऊया किल्ले खांदेरीच्या बांधकामाची. आता जेव्हा महाराजांना वाटलं की इथं किल्ले किल्ला बांधला पाहिजे म्हणून, तर ती कामगिरी दिली ती म्हणजे नाही का मायनाक भंडारी यांच्याकडे. आता जेव्हा मायनाक भंडारी यांच्याकडे कामगिरी दिली तर त्यावेळेस त्यांना नाही का जवळपास चारशे कामगार दिलेले होते, तीनशे शिपाई दिलेले होते आणि चार नाही का छोट्या नौका दिलेल्या होत्या, ज्या की समजा नाही की या किल्ल्याचं रक्षण कराल म्हणून. आता हे काम खूप अवघड होतं. आता ते अवघड कसं होतं? आता ते अवघड याच्यामुळं होतं कारण की नाही का जवळच मुंबईकर इंग्रज होते, इकडं नाही का जंजीरचा सिद्धी पण होता, म्हणजे दोघांच्या पण डोळ्यामध्ये धूळ टाकून हा किल्ला बांधायचा होता, जे की एवढं सोपं नव्हतं. आणि इंग्रज ऑलरेडी इकडं नाही का गस्त वगैरे घालत असायचे त्यांच्या जहाज, परंतु जर कधी थांबतील तर मग ते मावळेच कुठले आहे ना, आणि ते थांबले तर बिलकुलच नाही. मग त्यांनी नाही का काम चालू केलं आणि किल्ल्याचं काम चालू केलं तर बराच वेळ नाही का इंग्रजांना सुद्धा समजलं नाही की हे किल्ल्याचं काम वगैरे चालू आहे म्हणून. आणि बांधकाम सुद्धा नाही का टप्प्याटप्प्याने थोडंसं ते तटबंदी वगैरे उंच येऊ लागली. आणि मग नंतर मात्र जेव्हा इंग्रजांच्या नौका गस्त घालत होत्या त्यांना समजलं की इथं नाही का किल्ल्याचं बांधकाम चालू आहे म्हणून. मग ते आपले जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना नाही का पत्र वगैरे पाठवतात की इथं बांधकाम वगैरे चालू आहे म्हणून आणि हे आपल्याला थांबवलं पाहिजे म्हणून. त्यावेळेस इंग्रज आपल्या अधिकाऱ्यांना म्हणतात की आम्हाला तुम्ही परमिशन द्या, यांच्या थोड्याच नौका आहे आणि छोट्या आहे खूप साऱ्या, यांना नाही का आम्ही थोड्याच काळामध्ये नाही का उद्ध्वस्त करू आणि यांचा जे किल्ला बांधण्याचा जो मनसूबा आहे तो मोडून काढू म्हणून. आणि मग शेवटी इंग्रज काय करतं, खूप साऱ्या बोटी घेऊन येतात त्यांच्याकडे. तर त्यावेळेस नाही का जे महाराजांच्या समजा बोटी होत्या त्यापेक्षा नाही का अत्याधुनिक आणि मोठ्या बो-, बोटी होता. त्यानंतर येतात आणि नाही का किल्ल्यावरती मग हल्ला करतात. त्यावेळेस किल्ल्यावरचे जे काही समजा सैनिक असतील, जे लोक असतील, कामगार असतील, त्यांना नाही का लगेचच खूप लढा बुरुज, ह्या साईडला माझ्या पाठीमागे ना खूप लढा बुरुज आहे, तिथपर्यंत नाही का आणून घालता. आणि नाही का परत ते छोट्या छोट्या बोटा असल्यामुळे ते पण काय ना परत तिथं लगेच लपून राहतात. आणि जसं ते, अं, इंग्रजांच्या नौका वगैरे जाणार लगेच नाही का परत बांधकाम वगैरे हे चालू करणार. त्यांच्या तोफांचा सुद्धा तिथे नाही का मारा व्यवस्थित होत नव्हता आणि अशा पद्धतीने मग ते बांधकाम चालू होतं. परंतु ज्या वेळेस नाही का युद्ध हे, अ, प-, मोठ्या पातळीवरती येतं तर त्या मराठ्यांच्या ज्या काही समजा नौका आहेत, छोट्याशा होडी होत्या, पण त्या होटी अशा चौका चकवायच्या त्यांना. त्यामुळं एक वेळेस तर इंग्रज आपल्या पत्रामध्ये नाही का वरिष्ठ अधिकाऱ्याला लिहितो की ह्या ज्या छोट्या छोट्या नौका आहे ना, ज्यांना म्हणजे आपण कमी समजत होतो, खुद्द त्या आपल्या सुद्धा, अ, नौदलामध्ये असणं नाही का गरजेचं आहे म्हणून, कारण ते अशा पद्धतीने चकवता की आम्हाला समजणं नाही का भागच पडत नाही म्हणून. जवळपास ऑक्टोबर सोळाशे एकोणऐंशी मध्ये परत नाही का युद्ध होतं, त्यामध्ये सुद्धा नाही का इंग्रजांचं खूप जास्त नुकसान होतं. मग त्यावेळेस त्यांना समजतं की आपल्याकडनं काही होत नाहीये म्हणून. मग ते नाही का जिंजीचा जो सिद्धी आहे त्याची मदत घेतात आणि त्याची मदत घेऊन नाही का सिद्धी सुद्धा आपले पण काही माणसं पाठवतो आणि तोफा सुद्धा देतो त्यांना. आणि मग ते दोघं मिळून नाही का या किल्ल्यावरती अटॅक करतात आणि हे बांधकाम थांबवण्याचा प्रयत्न करतात, तरीही बांधकाम थांबल्या जात नाही. हे मराठी सैन्य त्यांना झापलं नाही, तर त्यामुळं मग शेवटी इंग्रजांना वाटतं की आता आपण नाही का तह केला पाहिजे म्हणून. आणि मग नंतर ते नाही का महाराजांसोबत तहाचं बोलणं करता आणि या किल्ल्याला मान्यता देतात. तर असा हा मस्त शौर्यगाथाने भरपूर असा हा किल्ला आपल्याला इथं नाही का बघायला मिळतो. फक्त दुःख एकाच गोष्टीचं आहे की तिथपर्यंत आता सध्या आपण जाऊ शकत नाही, परंतु नंतर मात्र आपण तिथं पक्का जाणार आहे. तर हा होता थोडक्यामध्ये छोटासा, अ, किल्ले खांदेरीचा नाही का इतिहास. आणि त्याच्या बाजूला हा जो तुम्ही बघताय ना किल्ले उंदेरी, मग त्यानंतर नाही का, अ, जिंजीच्या सिद्धेनं सिद्धीनं या किल्ल्याचं थोडंफार काही बांधकाम वगैरे केलं आणि तिथे त्याचं सैन्य वगैरे ठेवलेलं होतं. तर असा हा समुद्र किनारचा परिसर. आणि मग जवळपास नाही का जानेवारी सोळाशे एकोणऐंशीच्या दरम्यान या किल्ल्याचं काम पूर्ण झालं. आणि त्यानंतरपासून तर जवळपास अठराशे अठरा म्हणजे ज्यावेळेस नाही का इंग्रजांनी, अ, जवळपास हे स्वराज्यातील बरेचसे किल्ले नाही का कब्जा केले होते, तर तोपर्यंत हा किल्ला पूर्ण स्वराज्यातच होता. तर चला आता जाऊ आपण नाही का जे खूप लढा बुरुजावरती. तिथे गेल्यानंतर त्या खूप लढा बुरुज आहे ना त्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर जाऊया आता आपण तिथं आणि नंतर आपण नाही का जो अलिबागचा कुलाबा किल्ला आहे त्याला व्हिजिट करणार आहोत. रोहन आज आपल्यासोबत आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.